दिवसाची सुरुवात खूप लवकर झाली. तुम्हाला थोडंसं अंधारात दिसत असेल, असं निवांत आपण असं पाणी पित बसलं किंवा असं शांत बसत राहिलं, झाडाकडे बघत बसत राहिलं, पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकत ऐकत राहिलो, तर हाच खरं तर मी टाईम असं मी म्हणते. आणि या टाईमला आपण आपले छंदसुद्धा जोपासू शकतो लवकर उठून. पण मी म्हटलं चला आजपासून थोडी एक्सरसाइजसुद्धा करूया. आणि सकाळी उठून थोडंसं असं बसलं ना, मला खूप छान वाटते सकाळी सकाळी शांत असं. जे आपण म्हणतो ध्यान करणं, ते अशा रूपातसुद्धा होऊ शकते. आणि मन एकाग्र करून निवांत असं बसायचं आणि थोडंसं पाणी पिलीनंतर आपल्या कामाला चालू केलं. सडा रांगोळी सर्वात पहिले काम म्हटलं, सकाळी उठलं ना पहिले सडा रांगोळी काढले की खूप छान वाटते, मन अगदी प्रसन्न होते.
तुमचे खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, आज बुधवार असल्यामुळे मी आता भाज्या घेऊन येते आणि भाज्या आणल्या की लगेच मग घरातले कामं होत राहील. थोडेफार कामं झाले ना, ते कामं मी पटापट करून घेते आणि भाजी घेऊन येते आता लवकर, कारण आठवड्याभर आहे ना, बुधवारी भाज्या आणल्या की मग टेन्शन राहत नाही आपल्याला घ्यायचं. आणि बऱ्याच भाज्या छान राहतात अशा 8 दिवस. चला तर आज भाज्या घेऊन येते पहिले.
बाजारातून आणली, भाज्या आणल्या, कैऱ्या आणल्या. आता थोड्या महाग मिळतात, पण चवसुद्धा जेवणाला येते थोडी आणली की वेगळं काहीतरी आणावं वाटते, पण वेगळ्या भाज्या बऱ्याचदा मिळत नाही. आता ही थंडीच नाही आहे, हिवाळा सुरू झाला आहे ना, भाजीची चवसुद्धा वाढते. वांगे म्हणा, भरीत खूप छान लागते. मग थंडी पडल्यावर थोड्याशा तुरीच्या शेंगासुद्धा मिळाल्या, त्या आणल्या. वेगळ्या भाज्या काहीतरी करावं असं वाटलं होतं मला. आणि हे सगळं करता करता बराच टाईम माझा गेला. नंतर दुपारनंतर भाज्या ठेवल्या आणि बागकाम भरपूर वेळ मला केल्याशिवाय करमत नाही. हे सकाळीच मी भरपूर वेळ घातला होता आणि मी माझे छंद असे मनापासून जोपासत असते. आणि हे मी या चॅनलवर जास्त दाखवत नाही बागकामाचं, मी टाकत असते माझी छोटी बाग या चॅनलवर. आणि छोटे मोठे कामं करून मात्र जे समाधान मिळते ना याच्यामध्ये, ते मात्र कशातच मिळत नाही मला. तसे तुम्हीही तुमचे छंद जोपासा. आजचा व्हिडिओ खरं तर खूप छोटा होता, म्हटलं चला आता थोडंसं बोलूया तुमच्यासोबत बागकामाविषयी. आणि त्याच्यानंतर बघा ते मी इथे कीड वगैरे लागली ते असं पाहणी करणं चालू राहते. तिकडे पक्षी असतात, त्यांच्यासाठी दाणे पाणी ठेवत असते. असा बराचसा वेळ बागेमध्ये माझा जात असतो. आणि प्रत्येक हे गोष्ट केल्यावर आहे ना, मला जे समाधान मिळते ना, ते मात्र खरंच खूप वेगळं असते. आणि तुम्हीही तुमचं आवडीचं काम नक्की करून बघा. बाकी कामाचा आहे ना कंटाळा येतो, पण जे आवडीचं काम आहे ना ते दिवसभरही केलं तर संपत नाही. शरीर थकलं ना तरी मन मात्र थकत नाही. आनंद असतो तो मात्र खूप जास्त मिळतो. त्याच्यामुळं या कामामध्ये कसा दिवस जातो हे सुद्धा कळत नाही. परत परत करण्याची इच्छा होते. असं काम तुम्ही निवडा आणि त्याच्यामुळे तुमचा आनंद शोधा. आनंद हा छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा मिळते, पक्ष्यांच्या आवाजात मिळते, झाडांचे हिरव्यागारपणा बघून मिळते, फुलं उमलताना कळीपासून फुल जेव्हा मोठं होतं ना, ते पाहण्यात आनंद मिळतो. कारण झाड आपण एक लावतो, त्याचे ते मोठं होते, त्याला फुलं येतात, फळं येतात आणि त्याचा आनंद खरंच खूप जास्त असतो असं मला वाटते.
तुमचे काय अनुभव आहे ते पण नक्की सांगा आणि तुम्ही कोणते छंद जोपासता. तर एवढ्यात आता शिवणकामाचं थोडं मागेच पडलं आहे, पण आता बऱ्याच साड्या पिको फॉलच्या आहे. आता एक दोन अजून माझ्याकडे साड्या आल्या आहे आणि त्या उद्या जमलं तर मी करेल आता. आणि काम पाहिजेच, पण काम नसलं ना तर करमत नाही असं वाटते कधी कधी. खूप काम असलं तर आता आराम करावा, पण आराम केल्यावर असं वाटते की नाही, कामच हे बरं होतं. तसंच असते, म्हणून थोडंसं तरी काम असलं ना आपला दिवस व्यस्त आणि मस्त जाते. कारण आजकाल कसं झालं, कोणी कोणाच्या घरी नाही ना दारी नाही, सगळे आपापल्या घरात. आधीसारखं आहे ना असं बाहेरही जाऊन आधीसारखं जे वातावरण होतं ते वाटत नाही. पहिले दिवाळी असो काही असो, जे एकत्रपणा होता ना तो आता कमी झालेला आहे सणावारांचा. आणि फराळाच्यासाठीसुद्धा आम्ही एकमेकीच्या घरी जायचो ना, म्हणायचो की मला हे दे, मला ते दे, असे खूप आनंद व्हायचा. ज्याच्या ज्याच्या मैत्रिणी त्या बोलवायच्या दिवाळीच्या वेळेस. छान असे खेळ करायचो आम्ही मातीचे आणि ते खेळायचो. आणि नदीवर जाणं, हे सगळ्या गोष्टी लहानपणीच्या आहे ना, जेव्हा गावाला गेलो ना त्या भरपूर अशा आठवणी मनात आल्या आहे. आणि त्या आठवणी काळातच वेळ कसा गेला काही समजलं नाही, कारण आमच्या सगळ्या मैत्रिणी गावाला आल्या होत्या आणि सोबत आम्ही 11-12 वाजेपर्यंत मस्त गोष्टी करत बसलो, कारण दोनच दिवस मिळणार होते आणि जेवढा वेळ होता ना तेवढा असं सोबत घालवायला मला आवडते. आणि असा छोटासाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.